रामकृष्ण हरी मंडळी, आज ज्येष्ठ गौरा गौरी गणपतीचं आज आगमन झालेलं आहे आणि आज आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे आपण जे सण साजरे करतो, तर आता अलीकडच्या काळामध्ये वैज्ञानिक विचार, विज्ञानवादी विचार याच्यातून किंवा महालक्ष्मी मांडायची नाही, आपल्याला बसवायच्या नाही बसवायच्या, हा वेगवेगळा ज्याचा त्याचा ज्याच्या त्याचा बुद्धीचा प्रश्न आहे. आणि हे स्वातंत्र्य, या स्वातंत्र्य भारत स्वातंत्र्यामध्ये आपल्याला प्रत्येकाला ज्याचा त्याची भक्तिभावाचा तो विषय आहे. परंतु आपण ज्या हिंदू संस्कृतीमध्ये आपण जन्माला आलो, जी आपली संस्कृती पुरातन चालत आलेली आहे, त्याच संस्कृतीनुसार आपल्याला त्या ठिकाणी चालावंच लागेल. आणि जे आम आम्ही जर संत महापुरुषांना जे स मग आपले संत सावतामाळी महाराज असतील तर त्यांच्यापासून तर अलीकडच्या काळामध्ये संत गाडगेबाबा असतील, संत तुकडोजी महाराज असतील, यांच्यापर्यंत आपण ही जी संतांची विचारधारा मानतो, या संतांनी सांगितल्याप्रमाणे की भगवंताचं स्वरूप सांगितलं आहे. त्यांनी जरी आपल्याला संतांनी जे कार्य केलं ते कर्मकांडाच्या विरोधात केलं किंवा कर्मकांड करू नका, परंतु त्यांनी हित हे कुठं सांगितलं नाही की तुम्ही तुमची श्रद्धा असेल, श्रद्धा आणि अंधश्रद्धा हा खूप मोठा डिफरन्स आहे. श्रद्धा म्हणजे आता हे आपण देव बसवले, आपल्या पुरातन आपल्या आई व वडील आजोबा पंजोबा पिढ्यापासून आपल्या ब देवाची श्रद्धेच्या यानं करत आले, ती आपण काज करतो, ही श्रद्धा झाली. परंतु हे करायला नको, हे के करायला पाहिजे होतं, ते करायला नव्हतं पाहिजे, तेच करावं लागतं, हेच नाही करावं लागत, ही झाली अंधश्रद्धा. म्हणून हा आपल्या श्रद्धेचा विषय आहे. आणि आपण आज जे पाहतो की आज आमचे आपण ही जे आज आपण स्ट्रक्चर पाहू शकतो की आपण एक वेगळ्या पद्धतीचं हे आमचे मोठे बंधू पंजाबराव ढोणे, मग आमचा पुतण्या अजय असेल, माझा मुलगा विजय जय, मग आमची पुतणी दिव्या, यांनी सर्व खूप मेहनत घेऊन आपण हे स्ट्रक्चर कशा पद्धतीचं ब बनवलं आपण पाहू पाहून घे पाहू शकता की जेणेकरून आपला जो खऱ्या अर्थानं जो आपला मूळ जो आपला पोटा पाण्याचा जो जो विषय आहे, ज्याच्यापासून आपण आपलं जीवन चरित्र पुन्हा आपलं चरितार्थ चालतो, तर तो आपला हा शेती हा विषय आहे. आणि आपण आपल्या शेतीमध्ये ह्या आज लक लक्ष्मी आज आपल्या घरामध्ये आलेली, तर आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो, ज्या क्षेत्रामुळं ज्याच्यामुळं आज तुम्हा आम्हाला आप आपण चांगल्या चांगलं जीवन, चांगल्या शैलीमध्ये जीवन जगू शकतो, तर ही ही सगळी या काळ्या आईची पुण्य या शेतीमुळेच आपण हे काय आहे. म्हणून आपण एक यांनी मुलांनी सर्वांनी ब मिळून हे एक स्ट्रक्चर बनवलं. याच्यामध्ये आपण पाहू शकता हे बांबूचा यूज केलेला आहे. तर वरती जे हे पाहू शकतो आपण हे बांबू. तर या मित्रांनो बांबूचं एक महत्त्व असं आहे की बांबूला शासनाकडून आता सर्वात जास्त जर एम आर जी एसच्या माध्यमातून किंवा शासनाच्या योजनामधून असेल सर्वात जास्त अनुदान असेल ते बांबूसाठी आहे. तर बांबूच्या शेतीला हेक्टरी जवळपास सहा ते सात लाख रुपयापर्यंत अनुदान आहे. कारण बांबू हा इतका महत्त्वाचा विषय आहे की तुमचा आमचा जे दैनंदिन तुमच्या आमच्या व्यवहारामध्ये जे आपण आपण ज्याला नोटा म्हणतो पैसा, हा जो पैसा आहे ज्याच्यामुळेच आम्हाला कुठं हॉटेलमध्ये जर गेलं तर आम्हाला चहा मिळतो, जेवण मिळतं, तो पैसा, ती नोट जी तयार होती त्या नोटीसाठी जो कागद तयार होतो तो हा बांबूपासून होतो. या बांबूपासून अनेक प्रकारचे असे महागड्या महागड्या वस्तू त्या ठिकाणी तयार होतात. हा बांबूचा विषय झाला. आणि आता आपण हा हे जे दुसरं स्ट्रक्चरमध्ये जे वापरलेला आहे हा आपल्या पशुधनांचा चारा, एक हे आपण कडबा, त्याला कडबा म्हणू शकतो, वेगवेगळे गहू, हत्ती गवत म्हणू शकतो, वेगवेगळ्या नावाने, परंतु हा एक पशूंचा चारा आहे. तर या चाऱ्याचा मागचा एक उद्देश जर पाहिला आपण, तुम्ही आम्ही सकाळी झोपल्यापासून रात्रीपर्यंत जे आम्ही दुग्धजन्य पदार्थ खातो त्याच्यामध्ये दूध असेल, दही असेल, तूप असेल, पनीर असेल, काय जे असेल ज्याला आम्हाला शरीरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये त्याच्यामुळे व्हिटॅमिन मिळतं, शरीराला आम्हाला ताकद मिळते, ते दूध हा चारा हा ह्या चाऱ्यापासूनच जनावर आपल्याला दूध देतात, म्हणून ते आपण हा स्ट्रक्चरमध्ये वापरलं गेलेलं आहे. त्यानंतर हे आपण या ठिकाणी आंब्याचे पानं पाहू शकतो. हे आता आपण या आंब्याचे पानं लावलेलं आहे. आंबा हा फळांचा राजा म्हणून गणला जातो, कारण आंब्यापेक्षा को जसं राजा असतो, राजापेक्षा कोणी मोठं नसतो, तसा फळांचा राजा म्हणून आंब्याला गणलं जातं. आणि आंबा हा एक विषय असा आहे की हा लहान मुलापासून तर पार सत्तर ऐंशी नव्वद वर्षाच्या शंभर वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत सुद्धा आवडीचा विषय आणि चालणारा खाता येणारा विषय, म्हणून आपण आंब्याची सुद्धा फार्मिंग शेती करतो. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व शेती आपण करतो आणि सर्व जे काही आहे आपलं हे सर्व या काळ्या आईच्या कृपेनं आहे, या माऊलीच्या कृपेनं आपण हे सर्व भोगतोय. आता आपण हे इकडे स्ट्रक्चर पाहू शकतोय की या ठिकाणी जरी आज तंत्रज्ञान किती पुढे जायला असो तरी या तंत्रज्ञ तंत्रज्ञान किती पुढं गेलं असेल, काय हे झालं असेल, परंतु खऱ्या अर्थानं जर आम्हाला आता आम्ही इथं आपण भाजीपाला सर्व प्रकारचे ठेवलेले आहे. भाजीपाला शेती करताना आम्हाला महत्त्वाचं, आम्ही बैलाशिवाय शेती करू करू शकत नाही, म्हणून आपण हा हे पाहू शकतो बैलांचा एक गा गाडी बनवलेली आहे. आमची माझी जी पुतणी आहे दिव्या, तिने गाडी बनवली आहे. बन हे पूर्ण जे स्ट्रक्चर जे आहे हे तिनं स्वतः बनवलेलं आहे. तर हे पाहू शकतो आपण की एक गोठ गोठा बनवलेला आहे, जो आपण चारा कुटार स्टोअर करण्यासाठी करतो, ते सुद्धा त्या ठिकाणी बनवण्यात आलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आयुर्वेदामध्ये आणि आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सर्वात महत्त्व जे असतं हे तुळशीला महत्त्व आहे. तर तुळशीचं सुद्धा या ठिकाणी आपण या या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि आपण हे आयटम पाहू शकतो की जे आपल्या लाडू असेल, शेव असेल, चकली असेल, शंकरपाळे असतील, काय जे अनेक प्रकारचे आपले जे मिष्टान्न आपण तिथं ठेवलेलं असेल, हे सुद्धा आपण एक ऑर्गॅनिक पद्धती म्हणजे एक आपलं जे दुलडीचे जे बनवले जाते त्याच पद्धतीनं ठेवलेलं आहे. आणि आपल्या शेतामध्ये सीताफळाची आपण फार्मिंग करतो, सीताफळाची आपण शेती करतो, तर सीताफळाची सुद्धा आपण तिथं ठेवलेले आहे. पेरूची शेती करतो आपण, पेरू ठेवलेले आहेत. आता मोसंबीची शेती करतो, आंब्याची, हे सर्व प्रकार जे जे आपण शेती करतोय त्याचाच आपण यूज करून आणि म्हणजे आपल्यासाठी आपण याला स्ट्रक्चरला आज जर आपण संपूर्ण ठिकाणी जर पाहिलं तर ज्या हे जे स्ट्रक्चर बनवलं जातं याला हे कपड्यापासून बनवलं जातं. तर हा कपडा हा सुती कॉटन नसतं त्याला, कारण हे पॉली, कारण आपल्याला जर कमी विक्रेत्याला जर त्या ग्राहकाला कमी पैशात द्यायचं तर तो सुती वापरू शकत नाही, तर तो त्या ठिकाणी कॉटन पूर्ण पॉ पॉलिस्टरचं देतो. पॉलिस्टर म्हणजेच प्लॅस्टिकच्या पासून जे तयार होणार असतं ते स्ट्रक्चर पूर्ण वापरलं जातं. आपण इथं पूर्ण कुठेही प्लॅस्टिकचा याचा वापर न करता पूर्ण स्ट्रक्चर ज्याच्यामुळे आपलं पोट भरते, ज्याच्यामुळे आपला उदरनिर्वाह चालतं त्याला, कारण आपल्या ही जी संस्कृती आहे आपल्या एक किंवा एक तीन दिवस जर आपल्या घरामध्ये देव बसलेले असतात तोपर्यंत आपण घरात झाडतसुद्धा नाही, घरात घरातलं काही जे असतं ते सुद्धा आपण बाहेर फेकत नाही. आज जोपर्यंत हे आहे तोपर्यंत याला सुद्धा याला आपण सुद्धा जे पवित्र चारा असेल, मग आंब्याचे पाळणं असतील लावले असतील, येळूचे आपण हे लावलेले असतील, सगळं स्ट्रक्चर जेवढं असतं स्ट्रक्चर ते. आणि महत्त्वाचं तुमच्या आमच्या रोज जेवणामध्ये आम्हाला जी साखर मिळते, जे आम्ही चहा पितो, काही गोड खात असेल तर ते ऊस, ऊसापासून साखर मिळते, तो ऊस सुद्धा आपण इथं या ठिकाणी वापरलेला आहे. तर अशा पद्धतीनं आज आपण एक जी जुनी आपल्या आता ही अलीकडच्या काळामध्ये लाईट आलेत, सर्व सुविधा आल्या, पण पूर्वीच्या काळामध्ये आपले घासलेटवर कंदील व्हायचे, तो कंदीलसुद्धा आपण या इथे या ठिकाणी <coughs> लावण्यात आलेला आहे. तर आपल्याला आपण नेहमीच आपल्या सुरेश ढोणे बागायतदार यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वच बागायतीचेच व्हिडिओ टाकतो, पण हा सु हा व्हिडिओ आपण एक स्पेशल याकरता टाकतो आहे की जसं संत सावतामाळी महाराजांनी सांगितलं, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, याप्रमाणे जसं भगव हे हे जे आहे कांदा मुळा भाजी ही अवघी विठाई माझी, तेच आमचं सर्व जे काही दैवत आहे ते खरं ही शेती आहे. आणि शेतीच्या भरोश्यावरच, कारण या सर्व जगाला जगवण्याची जी जबाबदारी ती आज ह्या तुमच्या आमच्या शेतकऱ्यावरती दिली आहे. म्हणून आम्हाला एक स्वाभिमान आहे, त्या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे की आमच्याकडं भगवंताने ही जबाबदारी जगाला पोचण्याची दिलेली आहे. ती आम्ही शेतकरी बांधवांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपण सर्वांनी पार पाडली पाहिजे आणि हे आपण पाडत आहोत. त्याच माध्यमातून आपण हे जे स्ट्रक्चर आज बनवले तर त्याचा खऱ्या अर्थानं हाच उद्देश आहे की आपल्या शेतीचं महत्त्व जगासमोर यावं, की बुवा आम्हाला पॉलिस्टरचा कपडा नाही भेटला तरीही आम्ही आमच्या मायभूमीतून आमच्या शेतीतून जे काही पिकवलं जातं त्याच्याच आम्ही सर्व काही करू शकतो. हेच हाच आमचा उद्देश या ठिकाणी आहे. याच माध्यमातून आपण हा स्पेशल व्हिडिओ या बागायती स वर चॅनलवर आणि इन इंद्रायणी संत संत आध्यात्मिक संत विचारधारा यावरती आपण हा व्हिडिओ व्हिडिओ टाकत टाकला आहे. जर आपल्याला याच्यामध्ये जर काही आपल्याकडून हे असेल तर आपण कमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी निश्चित कळवाव्या. अशा पद्धतीनं आपण हे आज या गौरी गणपती जे आहे महालक्ष्मी आज आपल्या घरामध्ये आलेले आहेत, त्यांचं उद्याच्या दिवाने उद्याचे दिवस या ठिकाणी राहणार, परवा दिवशी ते त्यांच्या मार्गस्थ होणार. हा जो एक सर्व आनंदाचा एक सोहळा सर्व हिंदू संस्कृतीमध्ये जे जे हा साजरा केला जातो, आ अतिशय पार दूरदूरवर राहणाऱ्या आपल्या कुटुंबातले सर्व लोक त्या ठिकाणी एकत्रित येतात आणि हा हा सण एकत्रित साजरा करतात. हाच त्याच्या मागचा खरा जो जुन्या लोकांचा जो हे होता, याचा अर्थच तो होता की बा एक त्यानिमित्तानं सर्व आपले बाहेरगावला राहणारे इष्टमित्र मंडळी सर्व त्या ठिकाणी कुटुंबातील सर्व लोक एकत्र यायचे आणि तीन दिवस गोडधोड करून अतिशय आनंदानं हा सण साजरा करायचा. तर या सणाच्या मी आपणा सर्वांच सर्वांना शुभेच्छा देतो की आपल्या सर्व शेतकरी बांधव सुखी समृद्धी व्हावा हीच निराकार परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.